75व्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त शिरपूर आगारात ध्वजरोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने नेमणूक केलेले वैद्यकीय अधिकारी माननीय श्री डॉक्टर पितांबर दिघोरे सर यांची उपस्थिती लाभली. तर या कार्यक्रमाप्रसंगी आगार व्यवस्थापक वासुदेव देवराज, स्थानक प्रमुख मनोज पाटील, TI सौ भामरे मॅडम, AWS Shri Yogesh Kolhe, ATI DZ Sattesa, JA सौ SB Lad, Ashok शिरसाटसह शिरपूर आगारातील सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रथम राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. तदनंतर शिरपूर आगाराच्या वतीने प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पितांबर दिघोरे सर व अशोक शिरसाट यांचा सत्कार करण्यात आला. शिरपूर आगारातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचारी यांचा सत्कार उपस्थित मान्यवर व अधिकारी वृंद यांच्या हस्ते करण्यात आला. यात सुरक्षित सेवा देणारे चालक अनिल त्र्यंबक वाघ, लहू पोपट निकुम, शेखर शिवाजी पाटील, हेमंत अमृत पाटीलसह अन्य 56 चालकांनी सुरक्षित ड्रायव्हिंग केल्याने प्रशासनाच्या वतीने या चालकांचा सत्कार करण्यात आला. तर उत्कृष्ट KPTL मध्ये PB Patil, Samadhan Y Patil, RH Pathan, LP Nikam, Arifji Shaikh, MP Badgujar, जास्त उत्पन्न आणणारे वाहक VM Akhadmal, VR Patil, AM Mahajan, RD Shinde, AR More, उत्तम कामगिरी करणारे यांत्रिक कर्मचारी जावेद शेख, BM Pawara, CK Pawara, DS Khonde, सौ धनश्री फंड, श्रीमती सविता ठाकरे, श्रीमती विद्या पवार, श्रीमती अलकाबाई पाटील आदी कर्मचारी वृंदांचा यावेळी सत्कार सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला.
75व्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आपल्या सगळ्यांकडे बघून असं वातावरण आजचं जे आहे आनंदित प्रफुल्लित आहेत आणि आपण एकमेकांना प्रोत्साहन देतात, अभिनंदन करतात. हे खूप खऱ्या खऱ्या अर्थाने आपण 75वा प्रजासत्ताक दिन जाणवत आहे आणि आपण त्याप्रमाणे संविधानाप्रमाणे जगतो आहे. असं सगळे समता, बंधुभाव आणि एकत्र राहतो, आपण एकामेकांना प्रोत्साहन देतो, हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि संविधानामध्ये पण ते सांगितलं आहे की आपण त्याप्रमाणे जगलं पाहिजे आणि एकामेकाचं मनोबल उंचावलं पाहिजे. आज धुळे जिल्ह्यामध्ये किंवा पुन्हा डिव्हिजनमध्ये तुमचं सेकंड रँक आलेला आहे, हे खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आपण सगळ्यांना मी अभिनंदन देऊ इच्छितो. खूप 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 आनंदाची बाब आहे आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. मी एक डॉक्टर म्हणून आपल्याला जे काही मदत करता येईल तेवढं मी पार पाडतो आणि अजून काही आपल्याला काही अपेक्षा असेल तर तुम्ही मला सांगू शकतात किंवा शिरसाट दादांकडनं तसं सांगू शकतात. काही जर क्वेरी असल्या ते आपण पर्सनली मला सांगू शकतात. DM साहेबांनी मला बोलवलं. देवरे सर, खूप खूप आभारी आहे मी आपला की मला आज फ्लॅग होस्टिंगला आपण बोलवलं आहे. धन्यवाद.